हिमायतनगर शहरात 77वा प्रजासत्ताक दिन आनंद उत्सवात साजरा. अनेक शासकीय कार्यालय आणि शाळांमध्ये ध्वजारोहण संपन्न. याचबरोबर हिमायतनगर शहराचे प्रथम नागरिक, नवनिर्वाचित लोकनियुक्त प्रथम नगराध्यक्ष शेख रफीक शेख मेहबूब यांच्या हस्ते पहिला ध्वजारोहण आज हिमायतनगर शहरातील नगरपंचायतीमध्ये सकाळी 8 वाजून 25 मिनिटाला संपन्न. या प्रसंगी हिमायतनगर शहराचे राजकीय, सामाजिक कार्यकर्ते व शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, नागरिक, नगरपंचायत कर्मचारी आणि नवनिर्वाचित नगरसेवक व पत्रकार बांधव उपस्थित होते. या प्रसंगी प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी भारतीय कलाकृती जपत देशभक्ती गीतांवर सुंदर असे लेझिम नृत्य प्रसिद्ध केले. या प्रसंगी नागरिकांत देशभक्तीची ज्वाला निर्माण करण्याचाही प्रयत्न या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी केला. या कलाकृतीने शहरातील नागरिकांबरोबरच नगराध्यक्ष शेख रफीक शेख महबूब मंत्रमुग्ध झाले. याचेच कारण म्हणून लोकनियुक्त प्रथम नगराध्यक्ष शेख रफीक शेख मेहबूब यांनी तत्काळ 5000 रुपयाचे रोख पारितोषिक त्वरित विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना द्यावयाची घोषणा केली. या प्रसंगी आज हिमायतनगर शहरामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण होत असताना हिमायतनगर नगरपंचायत कार्यालयाचे मुख्य अधिकारी म्हणून ताडेवाड सर उपस्थित होते. या प्रसंगी हिमायतनगर शहरातील नागरिकांशी संवाद साधताना लोकनियुक्त प्रथम नगराध्यक्ष शेख रफीक शेख महबूब.
निमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही नवनिर्वाचित मला नगराध्यक्ष निवडून दिलेल्या पहिला झेंडा आपण आज चढविले, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी चढविलेले आहे. असंच आशीर्वाद आमच्या पाठीशी तुमचा राहो आणि आम्ही तुमच्या सोबत आहेतच.